श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. कपाळावर लावावा हा गंध, आपल्या कामात यश मिळावे, अडचणीतून मार्ग मिळावा. अत्यंत चमत्कारी गंध तुम्ही तुमच्या कपाळावर रोज लावू शकता. तुमचे अडलेले कामे किंवा तुमच्या काही इच्छा आहेत, तुमचं कोणतंही स्वप्न किंवा इच्छा पूर्ण होत नाहीत, कुठेही कामामध्ये यश मिळत नाही, त्यासाठी तुम्ही हा गंध रोज कपाळी लावा. तुमचे कामं पूर्ण होतील, कोणतेही अडचणी किंवा बाधा तुमच्या कामामध्ये येणार नाहीत. त्यासाठी अत्यंत चमत्कारी असा गंध आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत असणे, देवांचाही आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचं आहे. कारण पित्र खुश असतील, पितरांचा आशीर्वाद असेल तर तुमच्या कामामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला हा गंध रोज तुमच्या कपाळी लावायचा आहे. तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम असेल, तुम्हालाही वाटतं की ते काम माझं झालंच पाहिजे, त्यासाठीही तुम्ही हा चमत्कारी गंध रोज कपाळी लावा व पित्राचं स्मरण करा. तुमचे सर्व कामं पूर्ण होतील व जे काही काम करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. त्यासाठी तुम्ही हा गंध घरीच बनवू शकता आणि रोज कपाळी लावू शकता. हा गंध कसा बनवायचा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याआधी चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. हा गंध बनवण्यासाठी तुम्हाला काही जास्त मेहनतही लागणार नाही किंवा वेळही लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला बाहेरून कुठून काही आणण्याची गरजही नाही. हा गंध तुम्ही घरीही बनवू शकता. तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही केशर गंध लावत असाल किंवा हळद, कुंकू, चंदन, अष्टगंध, गुरुचरण किंवा कुंकू असे तुम्ही इतर गंध वापरत असाल. घरामध्ये कोणीही गंध हे वापरतं, लेडीज वापरतात किंवा पुरुष वापरतात, लहान मुलं वापरतात, प्रत्येकजण आपल्या कपाळी गंध हा लावतात. तरीही तुम्ही स्त्री किंवा पुरुष किंवा लहान मुलं असाल तरीही तुम्ही हा गंध वापरू शकता. कारण पित्राचा आशीर्वाद सर्वांना हवा आहे. पित्र खुश असतील तर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यासाठी हा गंध बनवायचा आहे. हा गंध कधी बनवावा? हा गंध तुम्ही शक्यतो रात्री हा गंध बनवू नका. तुम्ही दिवसभरामध्ये दुपारी, सकाळी कधीही बनवू शकता. हा गंध बनवण्यासाठी तुम्हाला पिंपळाचं झाड जिथे आहे तिथे जायचं आहे. तुम्ही दिवसा जा किंवा रात्री तुम्हाला जायचं नाही.
सकाळी किंवा दिवसा जाऊ शकता. तुम्हाला थोडीशी माती गोळा करून आणायची आहे व तुम्हाला ती माती घेऊन येता तेव्हा तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला ती माती थोडीशी घेऊन यायची आहे. या मातीमध्ये तुम्ही कुंकू लावता किंवा केशर, चंदन, हळद किंवा अष्टगंध, गुरुचन, कुंकू असे तुम्ही इतर गंध वापरत असाल तर त्यामध्ये तुम्हाला ही थोडीशी माती टाकून रोज याचा गंध लावायचा आहे. गंध लावता तेव्हा तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. कोणत्याही कामाला चाललात तुम्ही तेव्हा तुमचे पितरांचं स्मरण करून तुम्हाला त्यांचा भरभरून आशीर्वाद घ्यायचा आहे व तुमच्या कामासाठी त्यांना बोलायचं आहे आणि हा गंध तुम्ही रोज लावायचा आहे. हा गंध खूप चमत्कारी आहे. तुम्हाला भरभरून पित्र आशीर्वाद देतील. कोणत्याही कामामध्ये तुम्हाला आत्तापर्यंत यश मिळालं नाही किंवा तुम्ही जे काही काम करत आहात ते कामामध्ये तुम्हाला बिलकुलही यश मिळत नाही किंवा कोणतेही कामं होत नाहीत, बऱ्याच अडचणी येतात, इच्छा पूर्ण होत नाहीत, मनामध्ये भरपूर स्वप्न आहेत पण ते स्वप्न पूर्ण होत नाहीत, तुम्ही भरपूर टेन्शनमध्ये आहात किंवा भरपूर विचार करत आहात, संकट पाठ सोडत नाही, त्यासाठी तुम्ही हा गंध वापरून बघा. तुम्हाला काही दिवसामध्ये अनुभव यायला सुरुवात होईल. फक्त तुम्ही कोणत्याही कामामध्ये तुमचं जे काही काम आहे महत्त्वाचं त्या कामाच्या दिवशी तुम्ही हा गंध लावता तेव्हा पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमचं काम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला पितरांना बोलायचं आहे, त्याचबरोबर देवांचाही आशीर्वाद घ्यायचा आहे व तुम्ही तुमच्या कामासाठी निघायचं आहे. तुमचं काम 100% पूर्ण होतं व तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत, स्वप्न आहेत ते पूर्ण होतील. विश्वास हा नक्की ठेवा. हे माती शक्यतो तुम्ही रात्री घेऊन येऊ नका, सकाळी दुपारी कधीही घेऊन या आणि हा चमत्कारी गंध लावून बघा. तुमच्याही मनात काही स्वप्न, इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील व स्वामींचीही सेवा करायला विसरू नका. स्वामी महाराजांचेही भरभरून आशीर्वाद घ्या. तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्यासाठी स्वामींकडे नक्की प्रार्थना करा. हा गंध वापरून बघा, तुम्हाला भरपूर लवकरात लवकर याचा अनुभव दिसून येतील. हा गंध बनवायला विसरू नका व तुमच्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, संकट आहेत ते नक्की दूर होतील. तर हा गंध तुम्ही नक्की वापरून बघा व हा गंधही बनवा. श्री स्वामी समर्थ.